पाठीमागे सरकार.
हात मागे दुर्गे.
बोला, बोला.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण बोल भवानी माता की जय, बोल अष्टभुजा माता की जय, आई राजा उदे उदे. येणाऱ्या निवडणुकीत भरघोस मताने निवडून ये अंबाबाई. आल्यानंतर अशीच भरघोस लोक घेऊन अशीच तुझ्या चरणी दर्शनाला येऊ द्या अंबाबाई. आई राजा उदे.
थांबा थांबा. दोघांचं घ्यायचं, 2च मिनिट थांबा.
तर 2 मिनिटं सगळ्याला घाल, तर मग गर्दीत त्याच्यापेक्षा मागं.
फक्त लेडीजसाठी, दुसरं काय नाही. त्यांनी तिथून चालत आले.
बाबा इकडे, बाबा इकडे.
भूमी भारत देशामध्ये आणखी एकदा मोदी सरकार येण्यासाठी, 400 पार करण्यासाठी आई जगदंबे तुझं स्त्री शक्तीचं स्वरूप असणारे, स्त्री शक्तीचा अंश असणाऱ्या आमच्या अर्चनाताईंना भरघोस मताने विजयी करण्याचं वरदान द्यायचे आणि या बोंबासुराला लवकरात लवकर त्याचा खात्मा करण्यासाठी, त्याचा नाश करण्यासाठी आई जगदंबे आज या ठिकाणी आई तुळजाभवानीचं तुझं शक्तीचं प्रतीक त्रिशूळ आम्ही या तुळजापूरच्या वतीनं अर्चनाताईंना आम्ही भेट देत आहोत. ताई, या त्रिशूळाच्या माध्यमातून तुम्ही त्या बोंबासुराचा. बोल भवानी माता की जय, बोल तुळजापूर माता की जय, आई राजा भारत माता की जय, वंदे आपकी बार मोदी सरकार.
आज आई तुळजाभवानीच्या मंदिरात गाभाऱ्यात आला मी पहिल्यांदा येते आहे. महायुतीची उमेदवार म्हणून मी घोषित झालेली आहे. मला सगळ्या देशपातळीवरच्या आणि आपल्या राज्यातल्या सर्व महायुतीच्या नेत्यांचं म्हणजे thank you म्हणायचं आहे त्यांना, त्यांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी एका महिलेला प्रतिनिधित्व दिलं आहे. मला वाटतं या धाराशिव लोकसभेचा आई तुळजाभवानीच्या, म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामीनी आई तुळजाभवानीच्या धाराशिव लोकसभेमध्ये एका महिलेला प्रतिनिधित्व देऊन नारी शक्तीचा सन्मान महायुतीने केलेला आहे. आणि 1001% आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि सगळ्या माझ्या धाराशिव लोकसभेमधल्या नारी शक्ती ही निवडणूक हातात घेतील आणि निश्चित मला विजय मिळणार आहे.
ताई, 2019 मध्येच तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायची होती,
काय विजय?
नाही तर
19 मध्ये नाकारला आणि त्याच पक्षांना तुम्हाला 24 मध्ये संधी मिळाली, नेमकं कसं बघ?
नाही, मी कधी नाकारल्याचा विषय नाही. मी आज महायुतीची उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे आणि आता आपल्याला पुढचा विकास करायचा आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये मोदी साहेबांच्या पेसला आपल्या धाराशिव जिल्हा पळवायचा आहे विकासाच्या ह्याच्यामध्ये. त्याचा विकासाचे मुद्दे आपलं पाणी आहे, आपल्याला बरेच गोष्टी, आपल्याला शाळा आपल्या चांगल्या करायच्या आहेत, आपली मुलं लातूरकडे तिकडे, म्हणजे बरेच मुद्दे आहेत.
काय मुद्दे असतील विकासाचे?
आता तिथं गेल्यानंतर जिल्हा
आपण अजून सविस्तर बोलू ना नंतर.
सविस्तर
आज बघताय की धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून आज अर्चना इथे तुळजापूरमध्ये आलेली आहे आणि
कैलास बूमवर घे ना.
हे कोण आहे? वर गेल थोडा.
मतदारसंघामध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने सगळ्यांनी मिळून मनापासून स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून ऋणी आहे. या उत्साहाच्या वातावरणामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की लोकसभेची ही निवडणूक जी आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाणार आहे. मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये अभूतपूर्व जो विकास झालेला आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये मोदी साहेबांच्याच माध्यमातून यापेक्षा जास्त विकास होणार आहे. हे होत असताना आपल्या जिल्ह्यातले विषय, आपल्या लोकसभा मतदारसंघातले विषय हे मार्गी लावण्यासाठी महायुतीचा उमेदवार खासदार म्हणून प्रचंड ताकदीने काम करेल, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणेल, मोठ्या प्रमाणामध्ये योजना आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये खेचून आणेल.
ताई ताई.